प्रमाणे 2 किलो 722 ग्रॅम एवढ्या वजनाची चोरी झाली होती. सुरुवातीच्या तपासामध्ये हे निष्पन्न झालं होतं की त्या बँकेमध्ये कार्यरत असलेला शिपाई दत्ता नागनाथ कांबळे, राहणार धारूर, तालुका तुळजापूर, यानेच ती चोरी केलेली आहे. परंतु तो त्या ठिकाणाहून ती चोरी केल्याच्या नंतर फरार झाला होता आणि त्याला पकडण्यासाठी एक आव्हान आमच्या सगळ्यांसमोर एक उभं राहिलं होतं. परंतु 2 महिने निरंतर आमचे प्रयास चालू होते त्याला ट्रेस करण्यासाठी. त्याच्याबद्दल पारंपरिक पद्धतीने आम्ही माहिती जमवली, तशीच तंत्रज्ञानाच्या मदतीने देखील आम्ही माहिती जमवली आणि या प्रयत्नांना आम्हाला मागच्या 3 तारखेला याच्यामध्ये यश आलं आणि त्याला आम्ही जेरबंद केलं. जेरबंद करून आम्ही त्याला नंतर जेव्हा आम्ही त्याचं इंटरॉगेशन केलं, तेव्हा त्याच्यानंतर त्याने त्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि त्याचा जो मुद्देमाल आहे, जो चोरीला गेला होता, तो देखील त्यांनी काढून दिला होता. तर या उद्देशानेच माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्रीमती ऋतू खोपडे यांनी आजची ही पत्रकार परिषद आयोजन करण्याबद्दल मला सूचित करण्यात आलं होतं आणि त्याला आपण सगळ्यांनी मान देऊन फार मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याच्यात त्याला सर्वप्रथम मी आपला धन्यवाद देतो.